नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ए टी एस प्रज्ञाशोध परीक्षा इयत्ता दुसरी या पुस्तकातील गणित हा विषय सध्या आपण अभ्यासत आहोत. यामधील पेज नंबर चौसष्टवरील भौमितिक आकृत्यांची ओळख प्रकरण दुसरे यामधील स्वाध्याय एक आतापर्यंत अभ्या आपण अभ्यासलेला आहोत. आज आपण प्रकरण दुसरे भौमितिक आकृत्यांची ओळख यावर आधारित स्वाध्याय प्र क्रमांक दोन अभ्यासणार आहोत. यामध्ये पहिला प्रश्न आहे, चौरसाला त्रिकोणापेक्षा किती बाजू जास्त असतात? आता तुम्ही या अगोदर थोड ज्या आब आकृत्यांची थोडक्यात माहिती अभ्यासताना आपण बघितलेलं आहे की त्रिकोणाला तीन बाजू असतात, चौरसाला चार बाजू असतात. त्रिकोणाच्या तिन्ही बाजू वेगवेगळ्या असू शकतात, पण चौरसाच्या प्रत्येक बाजू समान लांबीची असते, म्हणून तिला चौ त्याला चौरस म्हणतात. मग चौरसाला त्रिकोणापेक्षा किती बाजू जास्त असतात? चौरसाला त्रिकोणापेक्षा एक बाजू जास्त असते. बघा, हा चौरस आहे हां आणि हा त्रिकोण आहे. हा काय आहे? त्रिकोण. आणि हा चौरस. ह्याला किती बाजू आल्या? एक, दोन, तीन. आणि ह्याला किती झाल्या? एक, दोन, तीन, चार. मग त्रिकोणापेक्षा चौरसाला किती बाजू जास्त झाली? एक बाजू जास्त झाली का नाही? म्हणून चौरसाला त्रिकोणापेक्षा किती बाजू जास्त असतात? या प्रश्न पहिल्याचं उत्तर आहे एक बाजू जास्त असते. एक बाजू उत्तर किती ना पर्यायला आहे? पर्याय क्रमांक तीनला आहे. म्हणजे तुम्हाला पर्याय क्रमांक तीनला गोल करावं लागेल. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, शेजारील आकृतीसंबंधी योग्य विधान कोणते? आता बघा, शेजारची आकृती कशाची आहे ती आधी तुम्हाला माहिती असायला पाहिजे. शेजारची आकृती आहे त्रिकोणाची, कारण याला एक, दोन, तीन बाजू आहेत. मग आता आपण याच्यावर आज पर्याय बघू काय दिले आहेत. कोणते विधान योग्य आहे म्हणून विचारले त्यांनी. मग पहिले विधान काय आहे? ही आकृती आयताची आहे. ही आकृती आयताची आहे का? नाही, कारण आयताला चार बाजू असतात, इथं तर तीन बाजू आहेत. म्हणजे हे विधान काय आहे? चुकीचं आहे. तीन बाजू असतात. आता तीन बाजू एक, दोन, तीन हे बरोबर आहे, पण आपण बघू पुढचं. चार शेजारील आकृतीत योग्य विधान कोणत्या? मग ह्या आकृतीला तीन बाजू असतात, बरोबर आहे. हे विधान बरोबर आहे म्हणून बरोबर.
चारही बाजू समान असतात. आता ह्या आकृतीला बाजूच तीन आहेत तर चार बाजू समान कशा होणार? म्हणजे हे पण विधान चुकीचं आहे. पाच शिरोबिंदू असतात. त्रिकोणाला पाच शिरोबिंदू असतात का? नाही. किती शिरोबिंदू असतात? एक, दोन, तीन. म्हणजे ज्या आकृतीला तीन बाजू, ती तीन बाजू, तीन शिरोबिंदू, तीन कोन असतात ती त्रिकोणाची आकृती असते. ह्या आकृतीला तीन बाजू आहेत, तीन शिरोबिंदू आहेत, तीन कोन आहेत. म्हणजे यातलं पर्याय क्रमांक दोन हे बरोबर असणार, कारण तीन बाजू असतात त्रिकोणाला तीन. मग पर्याय क्रमांक दोनला आपल्याला गोल करावं लागेल. त्यानंतर त्या पुढील प्रश्न आहे तीन नंबरचा, खालीलपैकी कोणत्या आकृतीला चार बाजू आहेत? आता बघा, एक, दोन, तीन, चार. ह्या आकृतीला किती आहे? चार. एक, दोन, तीन, हिला तीन आहे, ह्याला एकही बाजू नाही. आणि ह्याला किती आहेत? एक, दोन, तीन. म्हणजे हा त्रिकोण आहे, हा वर्तुळ आहे, हाही त्रिकोणच आहे. इथं चार बाजू असलेला हा आणि त्याही समान लांबीचे आहेत म्हणून हा चौरस आहे. मग खालीलपैकी कोणत्या आकृतीला चार बाजू आहेत? पर्याय क्रमांक एक. मग पर्याय क्रमांक एकलाच तुम्हाला गोल करावे लागेल. त्यानंतर त्रिकोणाला किती कोन असतात? आता किती कोन असतात त्रिकोणाला? इथंच त्रिकोणाची आकृती आहे, बरं आपण इथं काढून बघूया. त्रिकोण काढला. त्रिकोणाला किती कोन असतात? कोन म्हणजे कोपरे. हा एक कोन झाला, हा एक कोन झाला आणि हा एक कोन झाला. किती? एक, दोन, तीन. म्हणजे त्रिकोणाला किती कोन असतात? तीन. तीन पर्याय उत्तर किती नंबर परम नंबर पर्यायला एक नंबरलाच, म्हणजे पर्याय क्रमांक एकलाच आपल्याला गोल करावे लागेल. खालीलपैकी कोनाची प्रत्येक बाजू समान लांबीची असते. आता कोनाची बाजू प्रत्येक बाजू समान असते? आतापर्यंत आपण आकृत्यांमध्ये पाहिलेलं आहे बघा, आयत. आयत म्हणल्यानंतर आपण काय केलं आहे? आयताची समोरासमोरील बाजू काय असते? समान लांबीची असते, म्हणूनच आपण त्याला आयत म्हणतो. हां, ह्या समोरासमोरील बाजू समान, म्हणजे हे उत्तर येणार का आपलं? नाही. आता त्रिकोण, त्रिकोणाच्या त्रिकोणाला तीनच बाजू असतात. मग त्रिकोणाला असं नसतं की प्रत्येक बाजू समानच लांबीचीच आपण काढू शकतो, समान समान लांबीची काढू शकतो किंवा वेगवेगळ्याही बाजू काढू शकतो. आता वर्तुळ, वर्तुळाला तर लांबीचा प्रश्नच येत नाही, एकच कडा असते, हां, बाजू नस एकच असते. आणि चौरस. आतापर्यंत आपण जे भौमितिक आकृतींची ओळख याच्यामध्ये आय आकृत्यांचा माहिती घेताना आपण पाहिलंच आहे की चौरस हा अशा अशी असतो आकृती असते जिच्या चारही बाजू समान लांबीच्या असतात. म्हणजे ही दोनची असेल तर ही ही दोनची, हे ही दोनची, हे ही दोनची. त्याला चार कोपरे असतात, म्हणजे चार कोन असतात, चार बाजू असतात. अशा आकृतीला चौरस असे म्हणतात. चारही कोन समान लांबीचे असतात, समान मापाचे असतात. म्हणजे हा नव्वदचा, हा नव्वदचा, हा नव्वदचा, हा नव्वदचा. अशा आकृती ज्या जिला जिच्या चारही बाजू समान लांबीच्या असतात अशा आकृतीलाच आपण चौरस म्हणतो. मग खालीलपैकी कोणाची प्रत्येक बाजू समान लांबीची असते? चौरसाची. मग चौरस हे उत्तर किती पर्याय नंबरला आहे? चारला. म्हणजे चारला आपल्याला काय, चार या पर्यायाला आपल्याला गोल करावे लागणार. तर अशा प्रकारे भौमितिक आकृतींची ओळख या प्रकरणातील स्वाध्याय दोन आज आपण पूर्ण अभ्यासलेला आहे. Thank you.